Hello friends, welcome to Flourish Learning. शिक्षणाने माणूस समृद्ध होतो. चला तर मग आज आपण ही इयत्ता आठवीचा पाठ दुसरा समांतर रेषा व छेदिका शिकूयात, समजून घेऊयात आणि समृद्ध होऊयात. तर याआधील व्हिडिओमध्ये आपण saravsanch 2.1 पाहिलेला आहे. आज आपण saravsanch 2.2 सोडवूयात. प्रश्न पहिला, योग्य पर्याय निवडा. शेजारील आकृतीत जर रेषा यम समांतर रेषा एन असेल आणि रेषा पी ही त्यांची छेदिका असेल तर एक्सची किंमत किती? तर आपल्याला ते एक आकृती दिलेली आहे. यमला समांतर रेषा काय आहे? एन, आणि पी त्यांची काय आहे? छेदिका आहे. आणि ते एक्स आणि 3x असे आपल्याला दोन कोन दिलेले आहेत. तर त्यावरून आपल्याला एक्सची किंमत काढायची आहे. तर प्रश्नामध्ये जी आकृती दिलेली होती ती आपण काय केलेली आहे, उत्तरामध्ये सुद्धा इथे ड्रॉ करून घेतलेली आहे. आणि जी दिलेली माहिती आहे ती आपण इथे लिहून घेतलेली आहे. तर दिलेली कोन हे काय आहेत? आंतरकोन आहेत. हा 3x आणि x हे काय आहेत? आंतरकोन आहेत. यम आणि एन ही रेषा असताना आणि पी त्यांची छेदिका असताना काय होतात? हे दोन काय होतात? आंतरकोन होतात. आणि हे काय असतात? रेषेचे जे बाहेर कोन आहेत ते बाह्य कोन होतात. तर दिलेले कोन आंतरकोन आहेत. आंतरकोनांच्या मापांची बेरीज 180 अंश असते. हे जे आंतरकोन आहेत त्यांच्या कोनांच्या मापांची बेरीज ही किती असते? तर 180 अंश असते. म्हणून काय होईल? तर एक्स अधिक 3x बरोबर 180 अंश. का बरं? तर काय आहेत ते? आंतरकोन आहेत. एक्स अधिक 3x काय होईल? 4x. इथे काही नाही, याचा अर्थ इथे 1 असतो, म्हणून 3 आणि 1 4 आणि हे एक्स आहे तसं राहील, बरोबर 180 अंश. म्हणून एक्स बरोबर काय होईल? हे 180 आहे तसे राहतील. 4x म्हणजेच काय? 4 गुणिले एक्स. आता हे इकडे काय होईल? इकडे गुणिले आहे ते बरोबर चिन्हाच्या अलीकडे येऊन काय होईल? भागिले होईल. आता भागाकार करूयात. 4 चौक 16, 18 मधून 16 गेले 2 उरतील आणि 20, 4 पंचे 20, म्हणजे एक्सची किंमत काय असेल? 45 अंश. म्हणून एक्स बरोबर काय आहे? 45 अंश. म्हणून पर्याय सी काय आहे आपला? बरोबर आहे, पर्याय सी आहे. उत्तर काय आपलं? पर्याय सी. तर बघा इथे पर्याय सी आपला 45 अंश आहे, ज्याचं उत्तर काय आलं आपला? सी. यानंतर दुसरा प्रश्न, शेजारील आकृतीत जर रेषा ए समांतर रेषा बी आणि रेषा एल ही त्यांची छेदिका असेल तर एक्सची किंमत काढा. आता ह्या ए आणि बी ह्या समांतर रेषा आहेत आणि त्यांची छेदिका एल आहे. तर ह्या आपल्याला कोणाची 4x आणि ह्या कोणाची 2x अशी मापे दिलेली आहे. तर त्यावरून आपल्याला काय करायची आहे? एक्सची किंमत काढायची आहे.
तर याचं उत्तर आपण दोन पद्धतीने मिळवू शकतो. एक तर विरुद्ध कोन हे समान असतात आपल्याला माहिती आहे. हा 2x आहे म्हणजे याचा विरुद्ध कोन हा पण किती असेल? 2x असेल. आणि आंतरकोनांची बेरीज काय असते? 180 अंश. म्हणजे 4x आणि 2x यांची आपण बेरीज करून, म्हणजे हे जसं ज्याप्रमाणे आपण सोडवलं आंतरकोनांची बेरीज करून तसे हेही सोडवू शकतो. किंवा व्युत्क्रम कोन हे काय असतात? एकरूप असतात. हा असा जर व्युत्क्रम कोन आपण घेतला झेडमध्ये या, तर 4x हा कोन 4x आहे म्हणजे हा कोन किती असेल? 4x असेल. तर अशाही प्रकारे आपण हे गणित सोडवू शकतो. आता इथं आपण काय लिहिलेलं आहे तर आंतरव्युत्क्रम कोनाच्या जोडीतील कोन एकरूप असतात. तर हे जे आंतरव्युत्क्रम कोन आहेत हा असा झेड, तर हे कोन काय असतात? एकरूप असतात. म्हणजे हा 4x आहे याचा अर्थ हा पण काय असेल? 4x असेल. म्हणून काय होईल? 4x अधिक 2x बरोबर 180 अंश. तर 4x आणि 2x यांची बेरीज ही काय असेल? 180 अंश असेल. का? तर हे काय आहेत? रेषीय जोडीतील कोन आहेत. काय आहेत? रेषीय जोडीतील कोन. आता 4 आणि 2 यांची बेरीज काय होईल? 6x बरोबर 180 अंश. म्हणून x बरोबर काय होईल? 180 भागिले 6. मग x बरोबर काय येईल? तर 6चा पाढा येतो आपल्याला, 6 त्रिक 18 आणि 0 आहे तसे, म्हणजे x बरोबर काय असेल? 30 अंश. मग पर्याय कोणता असेल? डी. पर्याय डी आहे. तर दोन्ही गणितं समजलीत तुम्हाला? चला आपण तिसरं गणित पाहूयात. यानंतर दुसरा प्रश्न, सोबतच्या आकृतीत रेषा पी समांतर रेषा क्यू आहे. रेषा टी व रेषा एस या छेदिका आहेत. दिलेल्या मापांवरून कोन एक्स आणि कोन वायची मापे काढा. तर पी आणि क्यू ह्या समांतर रेषा आहेत आणि टी आणि एस त्यांच्या काय आहेत? छेदिका आहेत. आपल्याला इथे एक 40 अंश माप आणि इथे 70 अंश माप दिलेलं आहे. आपल्याला एक्स आणि वायचं माप काढायचं आहे. तर आपण काय करूयात, हा एक्सचा जो बाजूचा कोन आहे रेषे जोडीतील कोन इथं ए मानूयात आणि या 70 अंशाच्या विरुद्ध कोन आपण काय करूयात? बी मानूयात. म्हणजे हे रेषे जोडीतील कोन होतील आणि हे दोन आंतरकोन होतील आणि यांची आपण काय करतो सहजपणे मग किमती मिळवू शकतो. तर इथे रेषा पी समांतर रेषा क्यू हे आपण इथं आपल्याला दिलेलं आहे, तेच आपण इथं माहिती काय घेतलेली आहे, लिहून घेतलेली आहे. तर रेषा क्यू वर रेषा टी व रेषा एस या छेदिकेमुळे तयार झालेल्या कोनाला कोन ए व कोन बी मानू. तर ह्या क्यू रेषेवर टी आणि एस या छेदिकेमुळे जे कोन तयार झालेले आहे तर त्याला आपण इथे ए आणि बी मानलेलं आहे.
आता यावरून काय होईल तर माप कोन ए बरोबर काय असेल? 40 अंश. तर माप कोन ए बरोबर 40 अंश कसं आलं? तर हे काय आहेत? संगत कोन आहेत. काय आहेत? संगत कोन. संगत कोनांच्या मापांची मापे काय असतात? समान असतात. तर माप कोन ए काय झाले? 40 अंश आले. म्हणून माप कोन एक्स अधिक माप कोन ए बरोबर काय होईल? 180 अंश. तर हे काय का आले? तर रेषीय जोडीतील कोन. हा आणि हा कोन संगत कोन आहे म्हणून ए बरोबर काय मिळाला आपल्याला? 40 अंश मिळाला. आता माप कोन ए आणि माप कोन एक्स यांची बेरीज काय मिळाली आपल्याला? 180 अंश. का? तर हे रेषीय जोडीतील कोन आहेत. माप कोन एक्स अधिक 40 अंश, कारण माप कोन एची किंमत काय? 40 अंश बरोबर 180 अंश. म्हणून माप कोन एक्स बरोबर 180 अंश वजा, आता हे अधिक 40 आहे ते बरोबर चिन्हाच्या अलीकडे येऊन काय होतील? वजा होतील. आता यांची वजाबाकी करूयात. काय होईल? माप कोन एक्स बरोबर 180 अंश वजा 40 अंश बरोबर काय मिळेल? 140 अंश मिळेल. तर दिलेल्या माहितीवरून आपण काय केलं तर एक्सची किंमत मिळवलेली आहे. किती मिळाली एक्सची किंमत आपल्याला? 140 अंश. आता माप कोन वायची किंमत काढूयात. तर काय होईल? तर आता माप कोन बी आपण जो मानलेला आहे त्याची किंमत काय येईल? तर माप कोन बी बरोबर काय मिळेल आपल्याला? 70 अंश. का बरं? तर हे दोन्ही काय आहेत? विरुद्ध कोन. काय आहेत? विरुद्ध कोन. आता माप कोन वाय अधिक माप कोन बी बरोबर काय मिळेल आपल्याला? 180 अंश. वाय आणि बी याची बेरीज केली तर आपल्याला 100 अंश मिळेल. का? तर हे काय आहे? आंतरकोन आहेत. आपण पहिला प्रश्न सोडवतानाच पाहिलं की आंतरकोनांच्या मापांची बेरीज काय असते? 180 अंश असते. म्हणून माप कोन वाय बरोबर माप कोन वाय अधिक माप कोन बी किती आहे? 70 अंश बरोबर 180 अंश. म्हणून माप कोन वाय बरोबर 180 अंश वजा 70 अंश. म्हणून माप कोन वाय बरोबर 180 वजा 70 किती मिळेल आपल्याला? तर 110. तर माप कोन वाय बरोबर आपल्याला 110 अंश मिळालेला आहे. तर एक्स आणि वाय दोन्हीच्या किमती आपण मिळवलेल्या आहेत. यानंतर तिसरा प्रश्न, सोबतच्या आकृतीत रेषा पी समांतर रेषा क्यू आहे, रेषा एल समांतर रेषा एम आहे. दिलेल्या कोनांच्या मापांवरून कोन ए, कोन बी, कोन सी ची मापे काढा आणि कारणे लिहा म्हटलेलं आहे.
रेषा पी समांतर रेषा क्यू आहे, रेषा एल समांतर रेषा एम आहे, आपल्याला माहिती दिलेली आहे. तर आता आपण इथे काय करूयात, या कोनाला आपण कोन डी मानूयात. म्हणून काय होईल, माप कोन डी बरोबर 80 अंश. का बरं, तर हा आणि हा काय आहे, संगत कोन आहे, म्हणून काय झाला, माप कोन डी बरोबर आपल्याला काय मिळाला, 80 अंश मिळाला. आता आपण काय करूयात, माप कोन एची किंमत काढूया. मग काय होईल, माप कोन ए अधिक माप कोन डी बरोबर 180 अंश. का, तर हे काय आहे, रेषीय जोडीतील कोन आहेत. माप कोन डी अधिक माप कोन ए बरोबर काय होईल, 180 अंश. माप कोन डी किती आहे, 80 अंश आहे, अधिक माप कोन ए बरोबर 180 अंश. म्हणून माप कोन ए बरोबर 180 अंश वजा 80 अंश. हे अधिक 80 अंश आहे तिकडे काय होईल, वजा होईल. म्हणून माप कोन ए बरोबर 180 वजा 80 काय होईल, 100. माप कोन ए बरोबर 100 अंश आपल्याला मिळालेला आहे. आता कोन बी एकरूप कोन काय आहे, डी. का बरं, कोन बी एकरूप कोन डी, तर हे काय आहेत, बाह्य व्युत्क्रम कोन आहेत, आहेत का? म्हणून काय होईल, माप कोन बी बरोबर माप कोन डी बरोबर किती असेल, 80 अंश. डीचं माप माहिती आहे आपल्याला, 80 अंश आहे, म्हणून माप कोन बी बरोबर काय असेल, 80 अंश. म्हणून माप कोन बी बरोबर 80 अंश. तर माप कोन ए मिळालेला आहे, माप कोन बी मिळालेला आहे. आपण मिळालेल्या मापानं काय केलेलं आहे, स्क्वेअर केलेलं आहे. म्हणजे काय होतं, आपल्या पटकन मिळालेली मापे लक्षात येतात. आता माप कोन बी वरून आपण माप कोन सी काढूयात. कोन सी एकरूप कोन बी, कोन सी आणि बी हे कोन काय आहेत, एकरूप आहेत का, तर हे संगत कोन आहेत, संगत कोन. म्हणून माप कोन सी बरोबर माप कोन बी बरोबर काय होईल, 80 अंश. म्हणून माप कोन सी बरोबर 80 अंश. तर आपण दिलेल्या आकृतीवरून आणि माहितीवरून माप कोन ए, माप कोन बी आणि माप कोन सी या तिन्हींची मापे काय केलेली आहेत, मिळवलेली आहेत.
यानंतर चौथा प्रश्न, सोबतच्या आकृतीत रेषा ए समांतर रेषा बी, रेषा एल ही छेदिका आहे. दिलेल्या कोनांच्या मापांवरून कोन एक्स, कोन वाय, कोन झेड यांची मापे काढा. आपल्याला तर आकृती दिलेली आहे आणि त्या आकृतीतून आपल्याला कोन एक्स, कोन वाय आणि कोन झेडची मापे काढायची आहेत. इथे रेषा ए समांतर रेषा बी आणि एल ही छेदिका आहे ही माहिती आपल्याला दिलेली आहे. तर इथं काय होईल, तर माप कोन एक्स बरोबर काय असेल 105 अंश. माप कोन एक्स बरोबर काय असेल 105 अंश. का तर दोन्ही काय आहेत, संगत कोन आहेत, संगत कोन. यानंतर कोन वाय एकरूप कोन एक्स, कोन वाय एकरूप कोन एक्स. का तर हे दोन्ही काय आहेत, विरुद्ध कोन आहेत. काय आहेत, विरुद्ध कोन आहेत, एकमेकाच्या विरुद्ध आहेत ते. म्हणून माप कोन वाय बरोबर माप कोन एक्स बरोबर काय असेल 105 अंश. म्हणून माप कोन वाय बरोबर 105 अंश. तर विरुद्ध कोन हे समान असतात म्हणून माप कोन वाय बरोबर काय असेल 105 अंश. यानंतर माप कोन झेड काढूया, काय होईल, माप कोन झेड अधिक 105 अंश बरोबर 180 अंश. का तर हे काय आहेत, रेषीय जोडीतील कोन आहेत. रेषीय जोडीतील कोनांचे मापांची बेरीज काय असते 180 अंश असते. म्हणून माप कोन झेड बरोबर 180 अंश वजा काय होईल 105 अंश. हे आधी काय ते बरोबर चिन्हाच्या अलीकडे जाऊन काय होईल वजा होईल. म्हणून माप कोन झेड बरोबर 180 वजा 105 यांची वजाबाकी केली तर किती मिळते ते आपल्याला 75. म्हणून माप कोन झेड बरोबर 75 अंश. यानंतर पाचवा प्रश्न, शेजारील आकृतीत रेषा पी समांतर रेषा एल समांतर रेषा क्यू तर दिलेल्या मापांवरून कोन एक्सचे माप काढ. तर पी समांतर रेषा एल समांतर रेषा क्यू आहेत आणि ही जी मापे दिली आहे त्यावरून आपल्याला एक्सचं माप काढायचं आहे. रेषा पी समांतर रेषा एल समांतर रेषा क्यू यांना छेदिकेने छेदल्यावर होणाऱ्या छेदनबिंदूंना अनुक्रमे ए, बी, सी ही नावे देऊ. तर ह्या छेदिकेने छेदल्यावर जे आपल्याला बिंदू मिळतात त्यांना आपण इथे ए, बी आणि सी अशी नावे देऊ. तसेच कोन ए व कोन बी मानू. तर हा पूर्ण जो कोन आहे तो आपल्याला इथे एक्स दिलेला आहे. तर आपण हा कोन ए मानूयात आणि हा कोन बी मानूयात.
रेषा पी समांतर रेषा एल, रेषा पी समांतर रेषा एल आणि AB ही छेदिका असेल तर आपल्याला माप कोन ए बरोबर 40 अंश मिळेल, कारण हे काय आहेत? व्युत्क्रम कोन आहेत. हा असा झेड मिळतो आपल्याला. तर ए बरोबर काय मिळेल आपल्याला? 40 अंश. तसेच रेषा एल समांतर रेषा क्यू आणि BC ही छेदिका असताना काय होईल? तर माप कोन बी बरोबर काय मिळेल आपल्याला? 30 अंश. का? तर हे देखील काय आहेत? व्युत्क्रम कोन आहेत. हा असा उलटा झेड मिळतो आपल्याला. काय असेल? माप कोन बी सुद्धा 30 अंश मिळेल. यानंतर माप कोन एक्स बरोबर काय होईल? ए आणि बी यांची बेरीज. म्हणून माप कोन एक्स बरोबर माप कोन ए अधिक माप कोन बी. माप कोन एक्स बरोबर ए किती आहे आपला? 40 अंश अधिक बी किती आहे? 30 अंश. त्या दोन्हीची बेरीज बरोबर काय असेल आपला माप कोन एक्स. 40 आणि 30 किती होईल? 70. तर माप कोन एक्स बरोबर काय असेल? 70 अंश. तर आपला अशा प्रकारे सराव संच पूर्ण झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि हो, कमेंटसुद्धा नक्की करा. धन्यवाद.